नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चलाच्या ज्या किमतींनी दिलेल्या वर्गसमीकरणाचे समाधान होते, म्हणजेच वर्गसमीकरणाच्या दोन्ही बाजू समान होतात, त्या किमतींना त्या वर्गसमीकरणाची मुळे किंवा त्या वर्गसमीकरणाच्या उकली असं म्हणतात, हे आपण शिकलो होतो. पण दिलेल्या वर्गसमीकरणात चलाच्या जागी वेगवेगळ्या किमती ठेवून त्या समीकरणाची मुळे शोधणे या कामासाठी खूप वेळ लागेल. म्हणून वर्गसमीकरणाची मुळे शोधण्यासाठी आपण अवयव पद्धतीचा उपयोग करू शकतो, कारण बहुपदीचे अवयव शोधायला आपण शिकलो आहोत. दोन एका चलातील एक कोटी असलेल्या म्हणजेच रेषीय बहुपदींचा गुणाकार केल्यास वर्ग बहुपदी मिळते, हेही आपण शिकलो आहोत. उदाहरणार्थ x वजा 3/2 गुणिले x अधिक 5/4 बरोबर x वर्ग वजा 3/2 x अधिक 5/4 x वजा 3/2 गुणिले 5/4 बरोबर x वर्ग वजा 1/4 x अधिक 15/8. तसेच जर x बरोबर 3/2 असेल तर x वर्ग वजा 1/4 x अधिक 15/8 या वर्ग बहुपदीची किंमत 0 येईल. आणि जर x बरोबर ऋण 5/4 असेल तर या वर्ग बहुपदींची किंमत 0 येईल. या गुणधर्माचा उपयोग करून वर्ग समीकरण आपण सोडवूया. आता आपण एक उदाहरण पाहू. X वर्ग वजा 2x वजा 63 बरोबर 0 या वर्ग समीकरणाची उकल आपण अवयव पद्धतीने शोधू. उकल x वर्ग वजा 2x वजा 63 बरोबर 0 हे दिलेलं वर्ग समीकरण आहे. X वर्ग वजा 2x वजा 63 या बहुपदीमध्ये x वर्गचा सहगुणक 1 आहे आणि स्थिरपद ऋण 63 आहे. 1 गुणिले ऋण 63 बरोबर ऋण 63 म्हणून आपण ऋण 63चे असे अवयव शोधू की ज्यांची बेरीज ऋण 2 म्हणजे मध्यपदातील x चा सहगुणक अशी असेल. ऋण 9 आणि 7 यांचा गुणाकार ऋण 63 आहे आणि बेरीज ऋण 2 आहे, म्हणून x वर्ग वजा 9x अधिक 7x वजा 63 बरोबर 0 म्हणून x गुणिले x वजा 9 अधिक 7 गुणिले x वजा 9 बरोबर 0 म्हणून x वजा 9 गुणिले x अधिक 7 बरोबर 0.
म्हणजेच x वजा 9 आणि x अधिक 7 हे x वर्ग वजा 2x वजा 63 या वर्ग बहुपदीचे रेषीय अवयव आहेत. जेव्हा दोन संख्यांचा गुणाकार 0 असतो तेव्हा या दोनपैकी किमान एक संख्या 0 असते. म्हणून जर x वजा 9 गुणिले x अधिक 7 बरोबर 0 आहे तर x वजा 9 बरोबर 0 असेल किंवा x अधिक 7 बरोबर 0 असेल. म्हणून x बरोबर 9 किंवा x बरोबर ऋण 7. म्हणून x वर्ग वजा 2x वजा 63 बरोबर 0. या वर्गसमीकरणाची मुळे 9 आणि ऋण 7 ही आहेत. म्हणजेच या वर्गसमीकरणाची उकल आहे 9 आणि ऋण 7. सरावासाठी आपण 8 वर्गमुळात 3 x वर्ग अधिक 5x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0 या आणखी एका वर्गसमीकरणाची मुळे अवयव पद्धतीने शोधू. उकल. दिलेले वर्गसमीकरण आहे 8 वर्गमुळात 3 x वर्ग अधिक 5x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0. x वर्गाचा सहगुणक आणि स्थिरपद यांचा गुणाकार करू. 8 वर्गमुळात 3 गुणिले ऋण वर्गमुळात 3 बरोबर ऋण 24. म्हणून आपण ऋण 24चे असे अवयव शोधू की ज्यांची बेरीज 5 म्हणजे मध्यपदातील x चा सहगुणक ही आहे. ऋण 24 बरोबर ऋण 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 बरोबर ऋण 8 गुणिले 3. आपल्याला गुणाकार ऋण 24 पाहिजे आणि बेरीज 5 पाहिजे. म्हणून 8 आणि 3 यातील मोठ्या संख्येला म्हणजेच 8ला धनचिन्ह देऊ आणि लहान संख्येला म्हणजे 3ला ऋणचिन्ह देऊ. 8 आणि ऋण 3 यांचा गुणाकार ऋण 24 आहे आणि बेरीज 5 आहे. 8 वर्गमुळात 3 x वर्ग अधिक 5x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0. म्हणून 8 वर्गमुळात 3 x वर्ग अधिक 8x वजा 3x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0. म्हणून 8x गुणिले वर्गमुळात 3 x अधिक 1 वजा वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3 x अधिक 1 बरोबर 0. म्हणून वर्गमुळात 3 x अधिक 1 गुणिले 8x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0. म्हणून वर्गमुळात 3 x अधिक 1 बरोबर 0 किंवा 8x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0. म्हणून वर्गमुळात 3 x बरोबर ऋण 1 किंवा 8x बरोबर वर्गमुळात 3. म्हणून x बरोबर ऋण 1 छेद वर्गमुळात 3 किंवा x बरोबर वर्गमुळात 3 छेद 8. म्हणून 8 वर्गमुळात 3 x वर्ग अधिक 5x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0.
या वर्गसमीकरणाची मुळे ऋण 1 छेद वर्गमुळात 3 आणि वर्गमुळात 3 छेद 8 ही आहेत. वर्गसमीकरणाची मुळे शोधण्याचा आणखी काही पद्धतींचा अभ्यास आपण करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटूया. नमस्कार. आपण काय शिकलो? आपण वर्गसमीकरणाची मुळे शोधण्याची अवयव पद्धत शिकलो. स्वाध्याय. खालील वर्गसमीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. एक्स वर्ग वजा 21x अधिक 90 बरोबर 0. एम वजा 35 छेद एम बरोबर 2. एक्स वर्ग वजा 4 वर्गमुळात 3 एक्स अधिक 9 बरोबर 0.